समाजामध्ये स्वतःची किंमत वाढवायची असेल तर या पंधरा गोष्टी नक्की आत्मसात करा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, समाजामध्ये जर तुम्हाला स्वतःची किंमत वाढवायची असेल किंवा लोकांनी तुम्हाला चार चौघात नोटीस करावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर आज आपण या व्हिडिओमध्ये अशा काही पंधरा गोष्टी पाहणार आहोत ज्यामुळे तुमची समाजामध्ये एक वेगळीच इमेज तयार होईल. याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. एक, कोणाच्याही पुढे पुढे करू नका. एखाद्याने आपल्याला काही विचारलं नसेल किंवा काही काम सांगितलं नसेल तर त्याच्या पुढे पुढे करू नका. त्यामुळे त्या व्यक्तीला तुमची किंमत राहत नाही, तो तुम्हाला फक्त गृहीतच धरतो. म्हणून जोपर्यंत कुणीही स्वतःहून येऊन तुम्हाला काही सांगत नाही तोपर्यंत त्याच्या पुढे पुढे कधीच करू नका. दुसरी गोष्ट म्हणजे जशास तसे वागावे. नेहमी लक्षात ठेवा, जो आपल्याशी जसा वागतो आपण देखील त्याच्याशी तसंच वागलं पाहिजे, तेव्हाच लोक आपल्याला किंमत देतील. कोणी कसाही वागला आणि तुम्ही जर त्याच्याशी फक्त चांगलेच वागत गेलात तर समोरचा व्यक्ती तुमची किंमत करत नाही, तुम्हाला महत्त्व देखील देणार नाही. जो तुमच्याशी जसा वागतो त्याच्याशी तसंच वागण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तीन, जिथे आपल्याला बोलावले नसेल तिथे अजिबात जाऊ नका. मित्रांनो, जिथे तुम्हाला बोलावलेलं नसेल त्या ठिकाणी कधीच जायचं नाही आणि समोरच्या व्यक्तीने आपल्याला बोलावले नाही हे देखील दुसऱ्यांजवळ सांगायचं नाही. त्यामुळे समोरच्या व्यक्तीला वाटते की आपण त्या गोष्टीची खंत करतोय. एखाद्याने आपल्याला बोलावलं नसेल तर मनाला अजिबात वाईट वाटून घ्यायचं नाही आणि मित्रांनो, वाटलं तरीही ते समोरच्याला कळू द्यायचं नाही. मात्र ही गोष्ट विसरायची देखील नाही. आज त्याचीच वेळ आहे, उद्या तुमचीही वेळ येणार आहे, त्यावेळी आपण देखील त्या व्यक्तीशी तसंच वागायचं. चौथी गोष्ट म्हणजे स्वतःचा आदर करा. मित्रांनो, तुम्ही जर स्वतःचा आदर केला नाही तर लोक देखील तुम्हाला आदर देणार नाहीत. त्यामुळे स्वतःला महत्त्व द्या, स्वतःमध्ये बदल करा आणि नेहमी स्वतःचाच आदर करा. पाच, राहणीमान सुधारा. आपण इतरांमध्ये वेगळे तेव्हाच दिसतो जेव्हा आपल्यामध्ये काहीतरी वेगळेपणा असतो. म्हणून आपलं राहणीमान अतिशय चांगलं असलं पाहिजे. गबाळ्यासारखे राहू नका, नेहमी स्वतःला प्रेझेंटेबल ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ ऐकायला आवडत असेल तर लाईक जरूर करा.
सहा. नवनवीन गोष्टी शिकत राहा. नेहमी काही ना काही शिकत राहिले पाहिजे. जगासोबत स्वतःला सुद्धा अपडेट ठेवलेच पाहिजे. त्यामुळे इतरांवर आपली एक वेगळी छाप पडते आणि पर्यायाने आपली इज्जत देखील वाढते. लोक आपली किंमत करायला लागतात. आपल्याला खूप काही येते म्हणून लोक आपल्या संपर्कात येऊ लागतात. सात. सर्वांपासून थोडं अंतर ठेवूनच राहा. मित्रांनो, जर आपण रोजच एखाद्याच्या घरी गेलो तर काही काही दिवस तर त्या व्यक्तीला ते चांगलं वाटतं, परंतु काही दिवसानंतर तो व्यक्ती आपला कंटाळा करायला लागतो. म्हणून काही दिवस तरी एखाद्यापासून दूर राहून बघा, त्या व्यक्तीला तुमची किंमत नक्कीच कळेल. मित्रांनो, तुम्ही जर नेहमीच कोणासाठी अवेलेबल राहत असाल तर ती व्यक्ती तुम्हाला किंमत देणार नाही. त्यामुळे देखील तुमची किंमत कमी होऊ शकते. नवरा बायकोमध्ये देखील थोडासा दुरावा आला तर प्रेम वाढतं. म्हणून जर तुम्ही गावी कुठेतरी गेला असाल तर परत परत आपल्या लाईफ पार्टनरला त्या फोन करू नका. त्याला देखील आपण नसल्याची जाणीव होऊ द्या. आठ. प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्याची मदत घेऊ नका. कुठल्याही लहान सहान गोष्टींसाठी लगेचच दुसऱ्यांची मदत घेणे टाळा. त्यामुळे तो व्यक्ती तुम्हाला कमी समजायला लागतो. थोडीफार स्वतःची बुद्धी देखील चालवून स्वतःचे प्रॉब्लेम स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुम्ही सक्षम आहात असे समोरच्याला वाटते आणि तो तुमचा आदर करायला लागतो. मित्रांनो, नववी गोष्ट अशी आहे, नवरा बायकोमध्ये भांडण होत असेल तर नेहमी दुसऱ्याला मध्ये पाडून तुमचे भांडण मिटवू नका. यामुळे समोरच्याचे फक्त मनोरंजन होते. म्हणून तुमच्यामध्ये काही पर्सनल वाद असतील तर ते तुम्ही स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. तुमचे वाद सोडवण्यासाठी नातेवाईक किंवा मित्रमंडळींना अजिबात बोलावू नका. त्यांच्यासाठी ते प्रदर्शन होईल. यामुळे तुम्ही नेहमी भांडत राहता अशी तुमची इमेज तयार होते आणि हीच लोकं तुमची किंमत कमी करतात. हीच लोकं चार चौघात तुमची किंमत काढतात. दहा. तुमचे सर्वच दुःख वाटे इतरांसोबत वाटू नका. तुम्ही जर प्रत्येक वेळेस तुमच्या आयुष्यात काही वाईट घडत असेल ते दुसऱ्यांजवळ सतत शेअर करत गेलात तर समोरच्याला वाटते की काय याचं रोज रोज तेच ते असतं. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सुखामध्ये सगळे आपल्या सोबतीला असतात, दुःखामध्ये मात्र कोणीही आपल्या सोबत नसतं. दुःखाच्या किंवा संघर्षाच्या काळात आपल्याला एकट्यालाच सामना करावा लागतो. म्हणून स्वतःमध्ये जिद्द ठेवा आणि सर्वच दुःख वाटे इतरांसोबत वाटत फिरण्यापेक्षा स्वतःमधून मार्ग काढून ताट मानेने जीवन जगायला शिका. त्यामुळे लोक तुमची आपोआपच इज्जत करायला लागतील. नंबर अकरा. कामापुरताच मामा. हल्ली जग अतिशय स्वार्थी आहे. कोणीही गरजेशिवाय आपल्याशी बोलत नाही. म्हणून मग आपली वागणूक अशी पाहिजे, ज्या व्यक्तीसोबत आपल्याला जेवढे काम करायचं असेल तेवढेच त्याच्या संपर्कात राहावे. रिकामे तासनतास गप्पा मारत बसू नये. जेवढी आपली जवळीक वाढते तेवढीच किंमत कमी होते. काम असेल तर इतरांजवळ जायचे, इतर वेळेस स्वतःसाठी वेळ देऊन तुमच्यामध्ये काय कमी आहे त्यावर अभ्यास करत बसा. बारा. अनेक वेळेस आपण लोकांना जास्तच महत्त्व देतो आणि हीच आपली सर्वात मोठी चूक असते मित्रांनो, कारण गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक आपल्या डोक्यावर बसतात. स्वतःचा मानसन्मान ठेवायचा असेल तर लोकांपासून अंतर ठेवा आणि आपण कुणाला किती महत्त्व देतो याची नेहमी काळजी घ्या. तेरा. लोकांचा स्वभाव ओळखायला शिका. काही वेळा आपल्याला समोरच्या व्यक्तीचा स्वभाव माहीत नसतो आणि आपण त्याच्याशी सहजच आपलं मनमोकळेपणाने वागत जातो, परंतु याचा समोरचा व्यक्ती काहीतरी चुकीचा अर्थ काढू शकतो. कोणाशीही जवळीक निर्माण करण्याआधी त्याचा स्वभाव कसा आहे हे ओळखायला शिका. चौदा. एखाद्याने जर आपला अपमान केला असेल तर त्याचा अपमानाचा बदला नेहमी त्याच्यासोबत भांडून नाही तर त्याच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊन घ्यायचा असतो. कोणाशीही वाद घालत बसण्यापेक्षा सर्व वेळेवर सोडून द्या. वेळ प्रत्येकाचीच येते आणि वेळच त्या व्यक्तीला उत्तर देते. पंधरा. जर तुम्हाला नेहमी आनंदी राहायचं असेल आणि लोकांनी तुमची किंमत करावी असं वाटत असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, कोण काय करतोय, कशासाठी करतोय, कोणासाठी करतोय याकडे अजिबात लक्ष देऊ नका. तुम्ही जर सगळ्या गोष्टींपासून जितकं स्वतःला लांब ठेवाल तुम्ही तितके जास्त आनंदी राहाल. दुसऱ्याच्या आयुष्यात सारखं डोकावून पाहण्यापेक्षा स्वतःचं आयुष्य चांगलं बनवण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असे सुंदर व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा प्रेरणादायी विचार ऐकण्यासाठी आपल्या bindhastmarathi चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.